नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहत आहोत भगवद्गीता जशी आहे तशी, त्यामधील सांख्य योग. सांख्य योगातील एक्केचाळीस श्लोकांचा आपण अभ्यास केलेला आहे. आता पुढे, यामी मा पुष्पिता वाचम प्रवदंत्य विपशिता वेदवादरता पार्थ नान्यद स्थिती वादिना कामात्मना स्वर्गपरा जन्म कर्म फल प्रदामम क्रिया विशेष बहुला भोगेश्व यर्गती प्रती. अल्पज्ञ लोक वेदांमधील अलंकारिक शब्दांवर अत्यंत आसक्त असतात, कारण त्यात स्वर्गामध्ये उन्नत होण्याकरता निरनिराळी सकाम कर्मे, त्यापासून मिळणारा चांगला जन्म, शक्ती इत्यादींना मान्यता देण्यात आलेली आहे. ऐश्वर्यशाली जीवन आणि इंद्रिय तृप्तीची इच्छा असल्यामुळे ते म्हणतात की याहून अधिक महत्त्वपूर्ण असे काहीच नाही. तात्पर्य, सामान्यतः लोक बुद्धिमान नसतात आणि अज्ञानामुळे ते वेदांमध्ये सांगितलेल्या कर्मकांड भागातील सकाम कर्मांवर अत्यंत आसक्त असतात. स्वर्ग लोकांमध्ये इंद्रिय तृप्ती करून जीवनाचा उपभोग घेण्याव्यतिरिक्त इतर काहीही करायची त्यांची इच्छा नसते, कारण स्वर्ग लोकांमध्ये भौतिक ऐश्वर्य तथा मदिरा आणि मदिराक्षी सहजपणे उपलब्ध असतात. स्वर्ग लोकात उन्नत होण्यासाठी वेदांमध्ये अनेक प्रकारचे यज्ञ, विशेषतः ज्योतिष्टोम यज्ञ सांगण्यात आलेले आहेत. स्वर्ग लोकांची प्राप्ती करू इच्छिणाऱ्याने अशा प्रकारचे यज्ञ करणे अत्यावश्यक आहे असे वेदांमध्ये सांगण्यात आलेले आहे. अल्पज्ञानी लोकांना वाटते की वैदिक ज्ञानाचे हेच संपूर्ण सार आहे. अशा अनुभवी लोकांना दृढ कृष्ण भावनेमध्ये स्थित होणे अत्यंत कठीण आहे. मूर्ख लोक विषारी झाडाच्या फुलांनी आकर्षिले जातात, कारण त्यांना अशा प्रकारच्या आकर्षणाचा परिणाम माहीत नसतो. तद्वत अज्ञानी लोक अशा स्वर्गीय ऐश्वर्य तथा त्यामुळे प्राप्त होणाऱ्या इंद्रिय भोगांकडे आकर्षिले जातात. वेदांमधील कर्मकांड विभागात सांगण्यात आलेले आहे की अपाम सोममृता अभूम आणि अक्षयम हम वै चातुर्मास्य याजिना सुकृतम भवती. चातुर्मासाचे पालन करणारे लोक अमर आणि सदैव आनंदी होण्यासाठी सोमरसपान करण्यास पात्र ठरतात. या पृथ्वीवरही काही जण सोमरसपान करून धष्टपुष्ट आणि इंद्रिय तृप्ती करण्यात समर्थ होण्यासाठी अत्यंत उत्सुक असतात. अशा व्यक्तींचा भौतिक बंधनातून मुक्त होण्यावरती विश्वास नसतो आणि वेदांमध्ये सांगितलेल्या शोभायुक्त विधींमध्ये ते अत्यंत आसक्त असतात.
सामान्यतः ते विषयासक्त असतात आणि त्यांना स्वर्गीय सुखोपभोगाव्यतिरिक्त काहीही नको असते. असे सांगितले जाते की स्वर्गामध्ये नंदन कानन नावाची उद्याने आहेत, जिथे अप्सरांचा सहवास आणि विपुल प्रमाणात सोमरसपान करण्याची उत्तम संधी असते. असे हे शारीरिक सुख निश्चितपणे इंद्रिय लोलूप आहे. म्हणून स्वतःला भौतिक जगताचे स्वामी समजणारे लोक क्षणिक भौतिक सुखांमध्ये अत्यंत आसक्त असतात. भोगेश्वर्य प्रसक्ताना तयापहचते साम व्यवसायात्मिका बुद्धी समाधो न विधीयते. जे लोक इंद्रिय तृप्ती आणि भौतिक ऐश्वर यावर अत्यंत आसक्त झालेले आहेत आणि यामुळे मोहग्रस्त झालेले आहेत, त्यांच्या मनामध्ये भगवंतांची भक्तिमय सेवा करण्याचा दृढ निश्चय उत्पन्न होऊ शकत नाही. तात्पर्य, समाधी म्हणजे स्थिर मन होय. निरुक्ती या वैदिक शब्दकोशात म्हटलेले आहे, सम्यक आधीये स्मिनात्वत्व या तथाम्यमम. जेव्हा मन आत्मज्ञानामध्ये स्थिर होते तेव्हा ते समाधीस्थ आहे असे म्हटले जाते. भौतिक इंद्रिय तृप्तीत स्वारस्य असणाऱ्या तसेच अशा क्षणभंगूर गोष्टींनी मोहग्रस्त झालेल्या लोकांना समाधी कधीच शक्य होत नाही. भौतिक प्रकृतीच्या योजनेमुळे ते न्यूनाधिक प्रमाणात अपयशी झालेले असतात. त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रिगुण्यो भवार्जुन निर्द्वंद्वो नित्यसत्त्वस्थो निर्योगक्षेम आत्मवान. वेद प्रामुख्याने भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांचे विवेचन करतात. हे अर्जुना, या तीन गुणांच्या पलीकडे स्थित हो, सर्व द्वंद्वातून मुक्त हो आणि लाभ तथा रक्षण यांच्या काळजीतून मुक्त होऊन आत्मपरायण हो. तात्पर्य, सर्व भौतिक कार्य ही भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांच्या क्रिया तथा प्रतिक्रियांमुळे घडून येत असतात. या कार्याचा उद्देश फलप्राप्ती हा असतो आणि कर्मफळेच मनुष्याच्या भवबंधनास कारणीभूत असतात. सर्वसामान्य लोकांचा इंद्रिय तृप्तीच्या क्षेत्रातून आध्यात्मिक स्तरापर्यंत क्रमाक्रमाने उद्धार करण्यासाठीच वेद हे विशेषतः सकाम कर्माचे विवेचन करतात. भगवान श्रीकृष्णांचा सखा तथा शिष्य अर्जुन याने वैदिक तत्वज्ञानाच्या दिव्य स्तरापर्यंत स्वतःला उन्नत करावे असा उपदेश त्याला देण्यात आला आहे.
वैदिक तत्वज्ञानाचा आरंभ ब्रह्मजिज्ञासा किंवा सर्वोच्च आध्यात्मिकतेविषयीच्या प्रश्नापासून होतो. भौतिक प्रकृतीत असणारे सर्व जीव अस्तित्वासाठी अत्यंत कठीण असा संघर्ष करत आहेत. भौतिक विश्वाच्या निर्मितीनंतर अशा जीवांनी कसे जगावे आणि भौतिक बंधनातून कसे मुक्त व्हावे हे शिकवण्यासाठीच भगवंतांनी वैदिक ज्ञान दिलेले आहे. जेव्हा इंद्रिय तृप्तीच्या कार्याचा अंत होतो, अर्थात कर्मकांडाचा अध्याय संपतो, तेव्हा उपनिषदांच्या रूपामध्ये आध्यात्मिक साक्षात्कार प्राप्तीची संधी उपलब्ध होते. ज्याप्रमाणे भगवद्गीता ही पाचव्या वेदांचा म्हणजेच महाभारताचा एक भाग आहे, त्याप्रमाणे उपनिषदेही विविध वेदांचाच भाग आहेत. उपनिषदांपासून आध्यात्मिक जीवनाचा प्रारंभ होतो. भौतिक शरीराचे अस्तित्व असेपर्यंत भौतिक गुणांच्या क्रिया आणि प्रतिक्रिया घडत असतात. मनुष्याने सुख आणि दुःख किंवा शीत आणि उष्ण इत्यादी द्वंद्वातून सहनशील होण्यास शिकले पाहिजे आणि अशा द्वंद्वांना सहन करून लाभ आणि हानी यांच्या काळजीतून मुक्त झाले पाहिजे. मनुष्य पूर्णतः श्रीकृष्णांच्या इच्छेवर अवलंबून राहून पूर्णपणे कृष्ण भावना भावित होतो, तेव्हा ते या दिव्य आध्यात्मिक स्तराची प्राप्ती करतो. यावानर्थ उदयपाने सर्वता संप्लुतोदके तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानता. लहान विहिरीद्वारे होऊ शकणारी सर्व कार्य मोठ्या जलाशयाकडून त्वरित होऊ शकतात. त्याचप्रमाणे ज्या ज्ञानी मनुष्याला वेदांमागचा हेतू माहीत आहे त्याला वेदांशी संबंधित असलेली सर्व कार्य सहजपणे प्राप्त होतात. तात्पर्य, वैदिक वाङ्मयाच्या कर्मकांड विभागामध्ये वर्णित धार्मिक विधी आणि यज्ञांचा उद्देश मनुष्याला आत्मसाक्षात्कारामध्ये यथावकाश प्रगती करण्यासाठी प्रोत्साहन करणे हा आहे. भगवद्गीतेमधील पंधराव्या अध्यायात आत्मसाक्षात्काराचे प्रयोजन स्पष्टपणे करण्यात आलेले आहे. वेदाध्ययनाचे प्रयोजन हे सर्व गोष्टींचे आदिकारण भगवान श्रीकृष्ण यांना जाणणे हे आहे. म्हणून श्रीकृष्ण आणि त्यांच्याशी असणारा शाश्वत संबंध म्हणजेच आत्मसाक्षात्कार होय. जीवांचा श्रीकृष्णाशी असलेल्या संबंधाचा उल्लेखही भगवद्गीतेमध्ये करण्यात आलेला आहे. जीव हे श्रीकृष्णांचे अंश आहेत, म्हणून जीवाने कृष्ण भावनेने पुनरुज्जीवन करणे व ही वैदिक ज्ञानाची परमोच्च पूर्णावस्था आहे. याची श्रीमद भागवतात पुढील प्रमाणे पुष्टी करण्यात आलेली आहे.
अहो बत श्वपचोतो गरीयान यज्जिह्वाग्रे वर्तते नाम तुभ्यं तेपुस्तपस्ते जुहुवो सस्नुरार्या ब्रह्मानुचुर्नाम गृह्णन्ति येन. हे भगवान, तुमच्या पवित्र नामाचे स्मरण करणारा मनुष्य जरी चांडाळासारख्या म्हणजेच कुत्र्याचे मांस भक्षण करणारा नीच कुळात जन्माला आला असला तरी तो आत्मसाक्षात्काराच्या सर्वोच्च अवस्थेत स्थिर आहे. अशा मनुष्याने वैदिक विधिविधानानुसार सर्व प्रकारचे यज्ञ आणि तप केले असले पाहिजेत आणि सर्व तीर्थस्थळांमध्ये अनेक वेळा स्नान करून वेदांचे अध्ययनही केले असले पाहिजे. असा मनुष्य आर्यवंशीयांमध्ये सर्वोत्तम समजला जातो. यास्तव मनुष्याने केवळ कर्मकांडावर आसक्त न राहता वेदांचे प्रयोजन जाणण्याइतपत बुद्धिमान असणे आवश्यक आहे. तसेच त्याने उत्तमोत्तम इंद्रिय तृप्तीसाठी स्वर्ग लोकांप्रत उन्नत होण्याची इच्छाही धरू नये. सर्वसामान्य मनुष्याला या युगामध्ये वैदिक कर्मकांडातील सर्व विधिविधानांचे पालन करणे शक्य नाही. तसेच संपूर्ण वेदांत आणि उपनिषदांचे अध्ययन करणेही त्याला शक्य नाही. वैदिक विधिविधानांचे प्रत्यक्ष पालन करण्यासाठी पुष्कळ शक्ती, काळ, ज्ञान आणि साधन सामग्रीची आवश्यकता असते. या युगात हे क्वचितच शक्य आहे. तरी सुद्धा पतित जीवांचे उद्धारक श्री चैतन्य महाप्रभू यांनी सांगितल्याप्रमाणे भगवंताच्या पवित्र नामाचे स्मरण केल्यास वैदिक संस्कृतीचा मूळ उद्देश योग्य रीतीने साध्य होतो. महान वैदिक पंडित प्रकाशानंद सरस्वतींनी जेव्हा श्री चैतन्य महाप्रभूंना विचारले, तुम्ही वेदाध्ययन न करता एखाद्या भावुक व्यक्तीप्रमाणे भगवंताच्या पवित्र नामाचे कीर्तन का करता, तेव्हा श्री चैतन्य महाप्रभू उत्तरले, माझ्या आध्यात्मिक गुरूंना मी महामूर्ख आहे असे आढळल्याने त्यांनी मला श्रीकृष्णांच्या पवित्र नामाचे कीर्तन करण्यास सांगितलेले आहे. या आदेशाचे पालन केल्यामुळे चैतन्य महाप्रभू भावविभोर झाले. या कलियुगामधील अधिकतर लोक मूर्ख आहेत आणि वेदांत तत्वज्ञान जाणण्याइतपत शिकलेलेही नाहीत, परंतु भगवंताच्या पवित्र नामाच्या अपराधरहित कीर्तनाने वेदांत तत्वज्ञानाचे ध्येय उत्तम प्रकारे साध्य होते. वेदांत हा वैदिक ज्ञानातील शेवटचा टप्पा आहे. वेदांत तत्वज्ञानाचे निर्माता आणि ज्ञाताही भगवान श्रीकृष्णच आहेत. हरिनामाचे कीर्तन करण्यात रममाण होणारा मनुष्य सर्वश्रेष्ठ वेदांती महात्मा होय, हाच वेदांचा अंतिम उद्देश आहे.
कर्मण्ये वाधाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलेतु हेतुभूर्मा ते सद्योस्त कर्माणि. आपले नियत कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, पण कर्मफळांवर तुझा अधिकार नाही. आपल्या कर्मफळास आपण कारणीभूत आहोत असे तू कधीही समजू नकोस. तसेच आपले कर्तव्य न करण्यामध्येही तू आसक्त होऊ नकोस. तात्पर्य, या ठिकाणी कर्म, विकर्म आणि अकर्म या तीन गोष्टी विचारणीय आहेत. प्राप्त प्राकृतिक गुणांनुसार केलेले कार्य म्हणजेच नियत कर्म होय. विकर्म म्हणजे शास्त्रांविरुद्ध केलेले कर्म होय आणि अकर्म म्हणजे स्वतःचे कर्म न करणे होय. भगवंतांनी अर्जुनाला निष्क्रिय न होता कर्मफलेच्छरहित होऊन आपले विहित कर्म करण्याचा उपदेश दिला. आपल्या कर्मफळांवर आसक्त असणारा मनुष्य आपल्या कर्मासही कारणीभूत असतो. त्यामुळे तो या प्रकारच्या कर्माचा उपभोग घेतो आणि त्यापासून दुःख भोगतो. नियत कर्माचा विचार केल्यास अशा प्रकारचे कर्म तीन प्रकारे विभाजित करता येते. नित्य कर्म, नैमित्तिक कर्म आणि सकाम कर्म. शास्त्रांच्या आदेशानुसार कर्तव्य म्हणून फलेच्छ विरहित केलेले कर्म सत्वगुणयुक्त कर्म असते. फळाची आशा ठेवून केलेले कर्म बंधनकारक ठरते, म्हणून असे कर्म अशुभ असते. स्वतःचे नियत कर्म करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, पण त्याने फळावर आशा न ठेवता कर्म करणे आवश्यक आहे. असे निष्काम भावाने केलेले कर्म निसंशयपणे मनुष्याला मोक्ष मार्गावर घेऊन जाते. यास्तव भगवंतांनी अर्जुनाला फळाची आशा न धरता एक कर्तव्य म्हणून युद्ध करण्यास सांगितले. त्याने युद्धात भाग न घेणे ही आसक्तीची दुसरी बाजू आहे. सकारात्मक किंवा नकारात्मक अशी कोणत्याही प्रकारची आसक्ती बंधनासच कारणीभूत ठरते. निष्कर्म हे पापमय आहे. यास्तव कर्तव्य म्हणून युद्ध करणे हा अर्जुनासाठी एकमात्र मुक्तीचा शुभदायी मार्ग आहे. योगस्थ कुरु कर्माणि संग त्यक्त्वा धनंजया सिद्धासिद्ध्यो समो भूत्वा समत्व योग उच्यते. हे अर्जुना, यश आणि अपयशावरील संपूर्ण आसक्तीचा त्याग करून समभावाने आपली कर्मे कर. अशा समभावालाच योग असे म्हटले जाते. तात्पर्य, श्रीकृष्ण अर्जुनाला योगयुक्त कर्म करण्यास सांगतात. हा योग म्हणजे काय? योग म्हणजे सदैव चंचल असणाऱ्या इंद्रियांचे नियंत्रण करून परमतत्वावर मन एकाग्र करणे होय. परमतत्व म्हणजे कोण आहे? परमतत्व म्हणजे श्री भगवान होत. आणि भगवंत स्वतः अर्जुनाला युद्ध करण्यास सांगत असल्यामुळे अर्जुनाने युद्धाच्या परिणामांचा विचार करण्याची मुळीच आवश्यकता नव्हती. लाभ अथवा जय हा श्रीकृष्णांचा प्रश्न आहे.
श्रीकृष्णांच्या आदेशानुसार अर्जुनाने कार्य करण्याचा उपदेश त्याला देण्यात आला होता. श्रीकृष्णांच्या आज्ञेचे पालन करणे हाच वास्तविक योग आहे आणि याचेच पालन कृष्ण भावनामृत पद्धतीने केले जाते. कृष्ण भावनामृतद्वारेच मनुष्य स्वामित्वाच्या भावनेचा त्याग करू शकतो. मनुष्याने श्रीकृष्णांच्या सेवक किंवा श्रीकृष्णांच्या सेवकाचा सेवक बनणे अत्यावश्यक आहे. कृष्ण भावनेमध्ये कर्म करण्याचा हाच एक योग्य मार्ग आहे आणि या मार्गाद्वारेच आपण योगयुक्त कर्म करू शकतो. अर्जुन क्षत्रिय आहे आणि म्हणून तो वर्णाश्रम धर्म संस्थेत सहभागी होत आहे. विष्णू पुराणामध्ये सांगण्यात आलेले आहे की वर्णाश्रम धर्म पद्धतीचा संपूर्ण उद्देश श्री विष्णूंना संतुष्ट करणे हा आहे. भौतिक जगातील नियमांप्रमाणे प्रत्येक जण स्वतः तृप्त होण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु वास्तविकपणे मनुष्याने स्वतःची संतुष्टी न करता श्रीकृष्णांना संतुष्ट केले पाहिजे. म्हणून जोपर्यंत मनुष्य श्रीकृष्णांना संतुष्ट करत नाही तोपर्यंत तो वर्णाश्रम धर्माच्या तत्वाचे पालन योग्य रीतीने करू शकत नाही. अप्रत्यक्षपणे श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे कार्य करण्याचा उपदेश अर्जुनाला देण्यात आलेला आहे. दुरेन ह्यवरम कर्म बुद्धियोगाध्वन संजया बुद्धो शरणम विच्छ कृपणा फलहेतवा. हे धनंजया, भक्तिमय सेवेद्वारे सर्व निंद्यकर्मांना दूर सार आणि त्या भावनेमध्ये भगवंतांना शरण जा. जे आपल्या कर्मफळाचा उपभोग घेऊ इच्छितात ते कृपणच आहेत. तात्पर्य, आपण भगवंताचे नित्यसेवक आहोत. हे आपले मूळ स्वरूप वस्तुतः जाणणारा मनुष्य कृष्ण भावना भावित कर्माव्यतिरिक्त इतर सर्व कर्मांचा त्याग करतो. पूर्वीच वर्णन केल्याप्रमाणे बुद्धियोग म्हणजे भगवंतांची दिव्य प्रेममयी सेवा होय. अशी भक्तिपूर्व प्रेममयी सेवा म्हणजे आत्म्याचा कर्म करण्याचा योग्य मार्ग आहे. केवळ कृपण लोकच आपला कर्मफळाचा उपभोग घेण्याची इच्छा करतात, पण त्यामुळे ते भवबंधनात अधिकच गुंतून जातात. कृष्ण भावनेमध्ये केलेल्या कर्म व्यतिरिक्त इतर सर्व कर्मे ही निंद्य कर्मच आहेत, कारण अशा कर्मामुळे मनुष्य पुन्हा पुन्हा जन्म मृत्यूच्या चक्रात बांधला जातो. म्हणून मनुष्याने स्वतः कर्माचे कारण बनण्याची कधीच इच्छा करू नये. सर्व काही कृष्ण भावनेमध्ये म्हणजे श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी केले पाहिजे. कृपण व्यक्तीला सुदैवाने किंवा कठीण परिश्रमाने प्राप्त केलेल्या संपत्तीचा योग्य उपयोग कसा करावा याचे ज्ञान नसते. मनुष्याने आपली संपूर्ण शक्ती कृष्ण भावनाभावित कर्म करण्यात व्यय केली पाहिजे आणि त्यामुळेच त्याला आपले जीवन यशस्वी करता येईल. कृपण व्यक्तीप्रमाणे दुर्दैवी लोकही आपल्या मानवी शक्तीचा भगवत सेवेमध्ये उपयोग करत नाहीत. बुद्धियुक्तो जहातिह उभे सुकृत दृश्यते तस्माद्योगाय युजस्व योगा कर्मसु कौशलम. भक्तिपूर्ण सेवा करणारा मनुष्य या जन्मात सुद्धा चांगल्या आणि वाईट कर्मांपासून मुक्त होतो. म्हणून तू योगमुक्त होण्याचा प्रयत्न कर, कारण योग हे सर्व कर्मातील कौशल्य आहे. तात्पर्य, अतिप्राचीन काळापासून प्रत्येक जीवात्म्याने आपल्या चांगल्या आणि वाईट कर्मांच्या विविध फळांचा संचय केलेला आहे. म्हणूनच तो आपल्या मूळ वैधानिक स्वरूप स्थितीपासून सतत अनभिज्ञ राहिलेला आहे. मनुष्याचे अज्ञान भगवद्गीतेतील उपदेशांद्वारे दूर होऊ शकते. भगवद्गीता मनुष्याला सर्व परिस्थितीमध्ये भगवान श्रीकृष्णांना शरण जाण्यास आणि जन्मजन्मांतरापासून संचित झालेल्या क्रिया आणि प्रतिक्रियांच्या चक्रात बळी पडण्यापासून वाचवण्यास शिकवते. म्हणून अर्जुनाला कृष्ण भावनेमध्ये कर्म करण्याचा उपदेश देण्यात आलेला आहे, कारण कृष्ण भावना ही शुद्धीकरणाची प्रक्रिया आहे. कर्मण्य बुद्धियुक्ता हि फलम त्यक्त्वा मनीषिणः जन्मबंध विनिर्मुक्ता पदम गच्छन्तनामयम. याप्रमाणे महान ऋषीमुनी अथवा भक्तगण भगवंताच्या भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होऊन भौतिक जगातील कर्मफळांतून मुक्त होतात. यानंतर ते जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्त होऊन सर्व दुःखांच्या पलीकडील स्थानांची प्राप्ती करतात. तात्पर्य, मुक्त जीव भौतिक क्लेश नसलेल्या ठिकाणी वास करतात. श्रीमद भागवतात सांगतात की समाश्रिता ए पदपल्लव प्लवम महत्पदम पुण्ययशो मुरारे भवा बुद्धिर्वसपदा परम पदम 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 यद विपदा न तोषाम. भगवंत व्यक्त सृष्टीचा आश्रय आहेत आणि मुकुंद अर्थात मुक्तिदाता म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांच्या चरण कमलरूपी नावेचा ज्याने आश्रय ग्रहण केला आहे त्याला हा भवसागर वासराच्या खुराच्या ठशात मावणाऱ्या पाण्यासमान वाटतो. पदोपदी संकटांनी भरलेले स्थान प्राप्त करणे हे त्याचे ध्येय नसून परम अर्थात भौतिक क्लेशाविरहित स्थान किंवा वैकुंठ प्राप्त करणे हेच त्याचे ध्येय असते.
अज्ञानवश मनुष्य जाणत नाही की भौतिक जग हे पदोपदी संकटांनी भरलेले आणि अत्यंत क्लेशदायक आहे. केवळ अज्ञानामुळेच अल्पबुद्धी लोक सकाम कर्म करून परिस्थितीशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतात, कारण त्यापासून प्राप्त होणाऱ्या फळांमध्ये आपण सुखी होऊ असे त्यांना वाटते. विश्वामध्ये कुठेही आणि कोणत्याही प्रकारचे शरीर क्लेशाविरहित जीवन देऊ शकत नाही हे त्यांना माहीत नसते. जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी ही जीवनाची दुःखे भौतिक जगात सर्वत्र आढळतात. परंतु भगवंताचा सनातक सेवक म्हणून स्वतःचे स्वरूप जाणून भगवंताचेही स्वरूप जाणणारा मनुष्य स्वतःला भगवंताच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये संलग्न करतो. त्यामुळे स्वाभाविकताच तो भौतिक क्लेशदायी जीवन आणि काळ तथा मृत्यू यांचा यत्किंचितही प्रभाव नसणाऱ्या वैकुंठ लोकात प्रवेश करण्यास पात्र होतो. स्वतःची मूळ परिस्थिती जाणणे म्हणजे भगवंताचे दिव्य स्वरूपही जाणणे. आत्मा आणि भगवंत या दोहोंचे स्वरूप एक समान आहे असे समजण्याची चूक करणारा मनुष्य अंधकारात असतो आणि यामुळेच तो भगवंताची भक्तिपूर्ण सेवा करू शकत नाही. तो स्वतःलाच भगवंत मानतो आणि यामुळेच तो भगवंताची भक्तिपूर्व सेवा करू शकत नाही. तो स्वतःलाच भगवंत मानतो आणि या प्रकारे जन्म मृत्यूच्या चक्रात पडण्याचा मार्ग स्वतःच मोकळा करतो. तथापि भगवंताची सेवा करणे ही आपली स्वरूप स्थिती आहे हे जाणणारा मनुष्य स्वतःला भगवंताच्या सेवेमध्ये संलग्न करतो आणि तत्काळ वैकुंठ लोकात प्रवेश करण्यास पात्र होतो. भगवंताची सेवा म्हणून केलेले कर्म म्हणजेच कर्मयोग किंवा बुद्धियोग होय, किंवा स्पष्ट शब्दात सांगायचे तर हीच भगवत भक्ती होय. यदा ते मोहकल्लिलम बुद्धिर्व्यतितरिष्यति तदा गंतासी निर्विदम श्रोतव्यस्य श्रुतस्य च. जेव्हा तुझी बुद्धी या मोहरूपी घनदाट अरण्याच्या पलीकडे जाईल तेव्हा तू ऐकलेल्या सर्वांविषयी आणि ऐकायचे आहे अशा सर्वांविषयी उदासीन होशील. तात्पर्य, केवळ भगवंताची भक्ती करून वेदांमधील कर्मकांडांविषयी उदासीन झालेल्या महान भगवत भक्तांची पुष्कळ उदाहरणे आहेत. जेव्हा एखादा मनुष्य वास्तविकपणे श्रीकृष्ण आणि त्यांच्याशी असणारा आपला संबंध जाणतो तेव्हा तो जरी पारंगत ब्राह्मण असला तरी सकाम कर्मांच्या विधीपासून स्वाभाविकपणेच पूर्णपणे उदासीन होतो. भक्तांच्या परंपरेतील महान भक्त श्री माधवेंद्र पुरी म्हणतात, संध्यावंदन भद्रमस्तु भवतु भो स्नानम तुभ्यं नमो भो देवा पितरश्व तर्पण विधो नाहम क्षम क्षमताम यत्र क्वापि निषिध्यम यादव कुलोत्तमस्व कंसद्विषा स्मारम स्मार मघम हरामी तदम मन्ये किमनेन्यमे. हे त्रिसंध्या समयी प्रार्थनांनो, तुमचा जय जयकार असो. हे स्नान, मी तुला वंदन करतो. हे देवतागण, हे पितृगण, मी तुम्हाला वंदन करण्यास असमर्थ असल्यामुळे मला क्षमा करा. आता मी जेथे जेथे बसतो तेथे तेथे यदुश्रेष्ठ आणि कंसाचे वैरी श्रीकृष्ण यांचे मी स्मरण करू इच्छितो आणि यामुळे मी स्वतःला पापांच्या बंधनातून मुक्त करू शकतो. हेच माझ्यासाठी पुरेसे आहे असे मला वाटते. वेदांमधील संस्कार करणे, दिवसातील त्रिसंध्या समयी केल्या जाणाऱ्या प्रार्थना समजून घेणे, सकाळी प्रथम प्रहरी स्नान करणे, पूर्वजांना प्रणाम करणे इत्यादी धार्मिक विधी नवसाधकांसाठी अत्यावश्यक आहेत. तथापि पूर्णपणे कृष्ण भावनाभावित होऊन भगवंतांच्या दिव्य प्रेममयी सेवेमध्ये रममाण झालेल्या भक्ताने पूर्वी सर्व पूर्णत्वाची प्राप्ती केलेली असते आणि म्हणूनच तो या प्रकारच्या सर्व नियामक तत्वांपासून उदासीन होतो. जर एखादा मनुष्य भगवान श्रीकृष्णांच्या सेवेद्वारे ज्ञानाची प्राप्ती करू शकत असेल तर त्याने शास्त्रांमध्ये सांगितलेला विविध प्रकारचा त्याग, तपस्या किंवा यज्ञ करण्याची आवश्यकता नाही. त्याचप्रमाणे श्रीकृष्णांची प्राप्ती करणे हा वेदांचाच हेतू आहे हे न जाणता जर एखादा मनुष्य केवळ कर्मकांड करण्यात मग्न असेल तर तो अशा कर्मांमध्ये व्यर्थ वेळ दौडत आहे. कृष्ण भावना भावित भक्त शब्द ब्रह्म किंवा वेद आणि उपनिषदे यांच्या मर्यादा ओलांडून पलीकडे जातात. श्रुती विप्रतिपन्ना ते यदा स्थायती निश्चला समाधावचला बुद्धिस्तदा योग वास्यपसी. जेव्हा तुझे मन वेदांच्या डौलदार अलंकारिक भाषेने विचलित न होता आत्मसाक्षात्कारामध्ये समाधिस्थ होईल तेव्हा तुला दिव्य भावनेची प्राप्ती होईल. तात्पर्य, जो समाधिस्थ असतो त्याला कृष्ण भावनेचा पूर्ण साक्षात्कार झालेला असतो. अर्थात त्याला ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या रूपांचा साक्षात्कार झालेला असतो. आपण भगवान श्रीकृष्णांचे सनातन सेवक आहोत आणि कृष्ण भावनेत सर्व प्रकारची कर्म करणे हे आपले एकमात्र कर्तव्य आहे. हे जाणणे म्हणजे आत्मसाक्षात्काराची परमोच्च सिद्धी होय. कृष्ण भावना भावित व्यक्तीने किंवा एकनिष्ठ दृढ भगवत भक्ताने वेदांच्या अलंकारिक भाषेने विचलित होऊ नये. तसेच स्वर्ग लोकांची प्राप्ती करण्यासाठी सकाम कर्म करण्यातही मग्न होऊ नये. कृष्ण भावनेमध्ये मनुष्याचा संबंध प्रत्यक्ष श्रीकृष्णांशी येतो आणि त्यामुळे त्या दिव्य स्तरावरून तो श्रीकृष्णांपासून प्राप्त होणारे मार्गदर्शन जाणू शकतो. अशा कृष्ण भावना भावित कर्मामुळे मनुष्याला फळाची आणि अंतिम ज्ञानाची निश्चितपणे प्राप्ती होते. यासाठी श्रीकृष्ण किंवा त्यांचा प्रतिनिधी, आध्यात्मिक गुरु यांच्या आज्ञांचे केवळ पालन करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे आज आपण त्रेपन्न श्लोकांचा अभ्यास केलेला आहे. पुढील श्लोकांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.